नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या gaonvala techei या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की नोंदणीकृत बांधकाम कामगार यांच्या पाल्यांना उच्च शिक्षणासाठी जे स्कॉलरशिप मिळते, अनुदान मिळते, म्हणजेच इंजिनिअरिंगसाठी जे साठ हजार रुपये अनुदान मिळते, त्यासाठी तुम्ही सर घर बसल्या कशारित्या अर्ज करू शकता, कोणत्याही कम्प्युटर किंवा ऑनलाईन सेंटरला न जाता आपल्या मोबाईलच्या किंवा कम्प्युटरच्या सहाय्याने. तर चला मग सुरू करा. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला सर्वात अगोदर अर्ज करण्यासाठी या वेबसाईटवर यायचं आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आल्यावर तुम्हाला इथं कन्स्ट्रक्शन वर्कर अप्लाय या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर काय असा इंटरफेस येईल. इथं तुम्हाला सिलेक्ट ॲक्शन याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं न्यू क्लेम आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. न्यू क्लेमवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला रजिस्टर नंबर टाकायचा, जो तुमचा नोंदणीकृत बांधकामचा रजिस्टर नंबर आहे तो टाकायचा आहे. तो टाकल्यावर चेकबॉक्स केल्यावर तुमच्या नंबरला एक ओ टी पी जाईल जो रजिस्टर असेल, ते ओ टी पी तुम्हाला इंटर ओ टी पी या बॉक्समध्ये टाकायचा आणि व्हॅलिडेट ओ टी पी करायचा. आणि जर ओ टी पी आली नाही तर काही वेळानंतर तुम्ही रिसेंड ओ टी पी करूनसुद्धा पुन्हा तो ओ टी पी मिळवू शकता. एकदा ओ टी पी टाकल्यावर तुमच्यासमोर असा तुमचा पूर्ण पेज ओपन होईल, जिथे तुमचे फोटो आणि तुमची इतर जे माहिती असेल ते असेल. याच्यावर सर्वात अगोदर हेडिंग असेल वेलफेअर स्कीम्स, कल्याणकारी योजना असे असेल. त्यानंतर इथं बघा मित्रांनो, इथं नोंदणी स्थिती ॲक्टिव्ह असायला पाहिजे तरच तुम्हाला स्कॉलरशिप भेटेल. त्यानंतर आता रजिस्ट्रेशन डेट, रिन्युअल डेट, त्यानंतर तुमचं नोंदणीकृत नंबर, आधार नंबर, तुमचं पहिलं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव अशा रीत्या संपूर्ण माहिती असेल. अजून सोबतच तुमचा मोबाईल नंबर, तुमचा जेंडर म्हणजेच लिंग, त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती अशी संपूर्ण माहिती इथे भेटेल. त्यानंतर डेट ऑफ बर्थ असेल, तुमचा वय असेल, एवढी माहिती तुम्हाला ऑलरेडी येईल. त्यानंतर इथं अजून सोबतच इथं बँक अकाउंटचे इन्फॉर्मेशनसुद्धा असते, ज्यामध्ये स्कॉलरशिप येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, जर इथं बँक अकाउंट डिटेल नसतील तर तुम्हाला भरून घ्यायचा आहे. समजा ऑलरेडी सबमिट केलेलं असेल तर ते ॲटोमॅटिकली येईल आणि जर आला नसेल तर तुम्हाला इथं भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला I F C code टाकायचा आहे. I F S C code जर तुम्हाला माहीत नसेल तर तो बँक पासबुकवर कळेल. त्यानंतर बँकेचं नाव टाकायचा, बँकेची ब्रँच कुठली आहे ते टाकायचं आणि बँकेचा पत्ता लिहायचा. त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आणि तोच अकाउंट नंबर पुन्हा तुम्हाला कन्फर्म अकाउंट नंबर या जागी तुम्हाला टाकायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, एवढं सगळं माहिती भरल्यावर आता तुम्हाला सेंटर निवडायचा, जिथं तुम्हाला नेऊन सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. सिलेक्ट सेंटर याच्यावर तुम्हाला क्लिक करून तुमच्या जवळचा जो तुम्हाला सोयीस्कर असेल तो सेंटर निवडायचा. तर आता इथं तुम्हाला मित्रांनो योजनेची श्रेणी निवडा. इथे लक्षात घ्या मित्रांनो, इथं तुम्हाला जे पहिलं एज्युकेशन वेलफेअर स्कीम शैक्षणिक कल्याण योजना आहे हीच निवडायची आहे. ही निवडल्यावर आता योजना निवडायची आहे मित्रांनो, कोणती योजना, तर इथे लक्षात खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, इथं चुकतात खूप जण, इथं लक्ष द्या. इथं तुम्हाला ई झिरो फाय हे स्कीम निवडायची. मित्रांनो, इतर कोणतीही निवडायची नाही, ई झिरो फाय ही स्कीम निवडायची आहे. हे निवडल्यावर तुम्हाला काही पुढे इन्फॉर्मेशन भरण्यासाठी ऑप्शन ओपन होतील. त्यात तुम्हाला विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे सर्वात अगोदर, तुमच्या पाल्याचं, त्यानंतर पाल्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि त्याचं वय टाकायचं आहे. ते तुम्हाला व्यवस्थितरित्या जसं आधार कार्डवर आहे त्यारीत्या भरून घ्यायचं. त्यानंतर कोणत्या पदवीसाठी ॲडमिशन घेताय ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. जसे की आता इंजिनिअरिंग मी अगोदर सांगितलेलं आहे, इथे मी इंजिनिअरिंग निवडलं. त्यानंतर कोणती ब्रँच आहे मुलाची इंजिनिअरिंगची ते तुम्हाला इथं निवडायची आहे. Mechanical, electrical, electronics, civil, aerospace जे पण असतील ते तुम्हाला इथं निवडायचं. आता त्यानंतर शैक्षणिक वर्ष टाकायचं आहे मित्रांनो. इथं जो त्याचं चालू वर्ष आहे, पहिला वर्ष आहे, सेकंड वर्ष, फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे, थर्ड इयरला आहे, फोर्थ, ते तुम्हाला इथं निवडायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, ते इथं तुम्हाला निवडल्यावर आता इथं तुम्हाला संस्थेचं नाव म्हणजे कोणत्या शाळेत, कोणत्या कॉलेजमध्ये त्यांना शिकत आहेत त्या कॉलेजचं नाव टाकायचं आहे, ती कॉलेज कोणत्या विद्यापीठ अंतर्गत येते ते टाकायचं आहे आणि त्यानंतर विद्यापीठ शाळेचा त्याच्या कॉलेजचा पत्ता टाकायचा आणि कॉलेजचा ईमेल I D आणि फोन नंबर टाकायचा आणि प्रवेश तारीख निवडायची आहे. आता तुम्हाला कॉलेजचा ईमेल I D आणि फोन नंबर मिळत नसेल तर कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला आता खाली जे डॉक्युमेंट लागणार आहे ते पहा. तुम्हाला पहिलं सर्वात अगोदर विद्यार्थ्याचा बोनाफाईड अपलोड करायचा आहे, जे कॉलेजमार्फत दिला जाईल ते तुम्हाला चूज फाईल याच्यावर क्लिक करून तुम्ही अपलोड करू शकता. ठीक आहे मित्रांनो, जसं मी आता अपलोड करत आहे अशारित्या तुम्ही सुद्धा मोबाईल आणि कम्प्युटरच्या साहाय्याने दोन्ही साहाय्याने करू शकता. मी फक्त कम्प्युटरवर याच्यासाठी दाखवत आहे की सर्व मोठे. आता तुम्हाला कॉलेज I D टाकायची आहे विद्यार्थ्याची, जे कॉलेजकडून दिली जाते ते तुम्हाला इथं अपलोड करायचे आहे. त्यानंतर शेवटी आहे आधार कार्ड टाकायचं आहे तुमच्या मुलाचं, ज्यांच्या शिक्षणासाठी तुम्ही अर्ज करता त्याचा आधार कार्ड तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला राशन कार्ड अपलोड करायचं आहे मित्रांनो, राशन कार्ड ज्यामध्ये मुलाचं नाव असेल. ठीक आहे मित्रांनो, पहिला आणि शेवटचा पेज, आणि हे सर्व तुम्हाला दोन एम बीच्या आत असायला हवं मित्रांनो, लक्षात घ्या. हे सर्व झाल्यावर तुम्ही अपलोड केल्यावर तुम्हाला इथे खाली डॉक्युमेंट व्हेरीफाय कागदपत्रे पडताळा हे ऑप्शन दिसेल, याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, चेकमार्क करायचं आहे. याच्यावर चेकमार्क केल्यावर तुमच्यासमोर काही पॉपअप येईल, ते तुम्हाला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. जसं आता तुम्हाला मी दाखवतो, इथे चेकमार्क केल्यावर असे येईल do you verify document, याला येस करायचं आहे. येस केल्यावर आता इथे तुम्हाला तुमचा व्हिजिटिंग ऑफिस जो आहे तो निवडलेला आहे वर, तिथे तुम्हाला आता तुमचा डेट निवडायचा आहे. त्या टा तारखेला तुम्हाला तिथे जाऊन काय करायचं आहे, हे करायचं आहे. आता बघा मित्रांनो, मी इथं प्रवेश तारीख टाकली नाही त्यामुळे मला ऑप्शन आलं नाही. तुम्ही अशी चूक करू नका, प्रत्येक जागी जे पण इन्फॉर्मेशन असेल पूर्ण भरा, जिथं जिथं रेड डॅश आहे ते भरणं कंपल्सरी आहे ते भरा. आता मी इथे प्रवेश तारीख टाकलेली आहे आणि आता इथं मी submit click to load visiting date याच्यावर क्लिक करणार आणि ऑफिसला कोणत्या तारखेला जायचं, कोणता स्लॉट मला अवेलेबल आहे ते पाहणार आहे. इथे ज्या तारखेच्या पुढे कोणत्याही प्रकारचा कलर नसेल तोच तुम्हाला निवडायचा आहे. आता जसे इथे पिवळा, लाल आहे, असा कोणताही कलर नसलेला तुम्हाला निवडायचा आहे. जसे आता मी एकवीस निवडला आहे, त्याच्यावर कोणताही कलर नाही, अशा प्रकारे तुम्हाला निवडायचा आहे. तो निवडल्यावर तुम्हाला आता खाली एक चेकबॉक्स दिसेल, ते चेकबॉक्स तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. त्या तारखेला तुम्हाला तुमचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट आणि झेरॉक्स आणि आता हे जे अलाउ प्रिंट अलॉटमेंट लेटर येते ते सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं. सबमिट करायचा. सबमिट केल्यावर तुम्हाला अशा प्रकारे तुमचा अक्नॉलेजमेंट नंबर भेटेल, ते तुम्हाला एस एम एसवर भेटून जाईल. याला ओके करायचं आहे मित्रांनो. याला ओके केल्यावर तुम्हाला काय करायचं, खाली प्रिंट अलॉटमेंट लेटर आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून एक अलॉटमेंट लेटर डाउनलोड करून घ्यायचा आहे, म्हणजेच प्रिंट करायचा याचा याचा प्रिंट करायचा आणि याच्यासोबत तुमचे सर्व जे डॉक्युमेंट आता तुम्ही वर जोडलेले आहेत ते ओरिजिनल आणि झेरॉक्स डॉक्युमेंट दोन बंच करायचे आणि हे बंच ते जी तारीख तुम्ही वर निवडलेली आहे त्या तारखेला तुम्हाला त्या ऑफिसला जाऊन तिथे व्हिजिट करायचं आणि मॅन्युअली व्हेरीफाईड करून घ्यायचं आहे. तिथे मॅन्युअली व्हेरीफाईड झाल्यावर तुमची स्कीम अप्रुव्हल करतात ते. एकदा अप्रुव्हल झाली की मग तुमच्या अकाउंटला ती रक्कम जमा होते. अशा रीत्या तुम्ही सुद्धा घर बसल्या उच्च शिक्षणासाठी जे बांधकाम कल्याणकारी योजना आहे त्याच्या अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता कोणत्याही कम्प्युटर शॉपला किंवा महा ऑनलाईन सेवा केंद्राला न जाता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर लोकांना सुद्धा शेअर करा ज्यांना याची मदत होईल. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. तोपर्यंत जय हिंद, राम राम, जय महाराष्ट्र मंडळ.